INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
शहरातील MIDC परिसरातील हेच सेक्टरमधील हॉटेल तारा येथे देहविक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाने धाडसी कारवाई केली. या कारवाईतून तीन महिलांची सुटका करण्यात आली असून त्यापैकी दोन महिला बांगलादेशी असल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी या छाप्यासाठी बनावट ग्राहक पाठवून सापळा रचला होता. ठरल्याप्रमाणे सिग्नल मिळताच छापा टाकण्यात आला. या प्रकरणी हॉटेलचे मालक यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सुटका केलेल्या महिलांकडे कोल्हापूर पत्त्याचे आधार कार्ड आढळले. मात्र त्यांना मराठी किंवा हिंदी भाषा बोलता येत नव्हती. इतकेच नव्हे तर भारताचे राष्ट्रगीतही म्हणता येत नव्हते. चौकशी दरम्यान त्यापैकी दोन महिलांनी आपण बांगलादेशी असल्याची कबुली दिल्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सांगितले.
काल जळगावचा AHTU unit एक राईड केलेला आहे. हॉटेल तारा म्हणून MIDC जळगावमध्ये आहे. त्या हॉटेलमध्ये आमचं एक पंटर तयार करून तिथं पाठवण्यात आलेलं आहे. त्या कारवाईमध्ये आम्ही तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. तीन आरोपींचं नाव आहे योगेश देवरे, राज तायडे, मंगेश सोमवंशी असं तीन आरोपी आहे. आणि या कारवाईमध्ये तीन महिलांना, तीन विक्टिम्सला आम्ही रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. त्याच्यात तीन विक्टिम्सपैकी दोन बांगलादेशी म्हणून निष्पन्न होत आहेत आणि एक महिला, अजून एक महिला आहे. हे दोन त्या महिलांचं पण काही नेमका कुठला आहे याचं व्हेरीफाय करणं चालू आहे. आणि हे दोन्ही बांगलादेशी निष्पन्न झालं, त्यांच्या पासपोर्ट ॲक्ट अनुसार आम्ही कारवाई करणं चालू आहे.
या प्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.